सगळ्यांनी जागेवर बसून घ्या, कृपया सगळ्यांनी जागेवर बसून घ्या. गणेशजी नाईक नवी मुंबईतून आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी जागेवर बसून घ्या.
आगे बढ़ो! गणेश नाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश नाईक साहब आगे बढ़ो.
गणेशजी नाईकांचं मनपूर्वक स्वागत. राज्यभरातील सर्व ढोर जातीच्या, तमाम ढोर जातीच्या एकजुटीचं गणेशजी नाईकांना मी विनंती करतो की नाईक सर, आपण यावं. ढोर जातीच्या एकजुटीचा, ढोर जातीच्या एकजुटीचा. गणेशजी नाईक, आपणास विनंती आहे की हा समस्त ढोर जातीचा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. राज्यभरातून आलेला हा ढोर समाज आज या आंदोलनाला या ठिकाणी बसला आहे. त्यांची मागणी आहे की मागील 3 वर्षापासून आम्ही सरकारकडे मागणी करतोय की आमच्या जातीला स्वतंत्र शासकीय महामंडळ निर्माण करा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमची लोकसंख्या 10 लाखापेक्षा जास्त आहे. आमच्या जातीतील 78% लोक अजूनही मजुरीच्या जीवावरती जगतायत. 12% लोक रस्त्यावरती बसून भाज्या विकत आहेत. 98-99% लोक अजूनही 2 लाखाच्या आत उत्पन्न आहे. त्यांना माझी विनंती आहे, नाईक साहेब, तुमचा आवाज आज मंत्रालयामध्ये असा गेला पाहिजे की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आज या ठिकाणी इथं उपस्थित होऊन आपल्या समोर आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आले पाहिजेत. तुम्ही नाईक साहेबांना विनंती.